20 वर्ष मोती तलावावर केस आहे. भाजपला निवडून दिल्यास मोती तलाव सावंतवाडीचा राहणार नाही. नगर परिषदेच्या विरोधात कोर्ट केस असून भाजपची सत्ता आल्यास सातबारा चोर कन्स्ट्रक्शन करताना दिसतील असं विधान संजू परब यांनी केलंय. तसेच सावंतवाडीतील लॉज हॉटेलवर बाहेरून येऊन कोण राहतात याचा शोध पोलिसांनी घ्यावा, शहराची शांतता बिघडू देऊ नये असं मतही व्यक्त केलंय. पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
निवडणुकीचं वातावरण तापत चाललेलं आहे आणि काही मंडळी आपल्याच कार्यकर्त्याचे प्रवेश दाखवत आहेत. जे यांच्या नेत्यांचं स्वागत करतात आधी 2 दिवस, ते दुसऱ्या दिवशी आणून प्रवेश दाखवत आहेत. सावंतवाडी शहर हे छोटं शहर आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी लगेच नागरिकांच्या लक्षात येतात. यांचे भारतीय जनता पार्टीचे जेव्हा नेते येतात तेव्हा ग्रामीण भागातले कार्यकर्ते आणून गर्दी दाखवली जाते. त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला फसवतातच आणि आपल्या नेत्याला सुद्धा फसवतात. काही लोक वेगवेगळे विषय करतायत. मी सांगू इच्छितो, इथं बाहेरची माणसं आणली जाते सध्या, ज्यांना इथं कोण ओळखत नाही अशी. उद्या इथं काय घडलं सावंतवाडीत तर त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील. इकडचे जे PI असतील ही त्यांची जबाबदारी आहे. ही तालुक्यातले बाहेरची माणसं कोण आहेत, कोण कोण आहेत का, ही कोणी चेहरे ओळखीचे दिसत नाही आहेत. आणि इथं सावंतवाडी शहरात हे शांत शहर आहे, सुंदर शहर आहे. उद्या सकाळी या काही गोष्टी झाल्या तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील. सगळी हॉटेल्स पोलिसांनी चेक करावीत. इथं 3-3 4-4 दिवस कोण येऊन थांबलेत आणि कशासाठी थांबलेत ही हॉटेलसुद्धा पोलिसांनी चेक करावीत. घरात घुसून घरातील महिलांना पुढे घेऊन त्यांचे फोटो काढणे जबरदस्तीने आणि ते फ्लॅश करणे हे विषय सर्रास सावंतवाडीत भारतीय जनता पार्टीकडनं चालू आहेत. त्यामुळे या गोष्टी कुठेतरी पोलिसांनी थांबवाव्यात, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ. आणि मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे 50% ते 60% कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहेत.
एवढ्या वर्षाचे संबंध असल्यामुळे आणि तिथं त्यांना योग्य सन्मान मिळत नसल्यामुळे ते मला मदत करत आहेत, म्हणून त्यांची आज अशी परिस्थिती आहे की ग्रामीण भागातले कार्यकर्ते, बाहेरची मंडळी, लॉजवर कोण कोण थांबलेत ती मंडळी, हे तुम्ही बघा, पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा आणि गर्दी दाखवण्याचं काम करत आहे. तर आमच्याकडे स्थानिक कार्यकर्ते आहेत शहरातलेच, त्याच्यामुळे फोटो काढणं जर बंद नाही झालं जबरदस्तीने, स्वतः म्हणून कोणी फोटो दिला तर ठीक आहे, या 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 फोटो काढूया फोटो काढूया, हे बंद झालं पाहिजे. मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जी बाहेरची मंडळी आहेत तक्रार देणार आहे की शहरात येऊन बाहेरच्या मंडळीचा प्रचाराला कोण मंडळी येते, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत काय कुठे, ते पण तपासलं पाहिजे. बस एवढंच.
संजू परब यांचा पराभव व्हायलाच हवा यासाठी वरिष्ठ भाजपच्या नेत्यांनी ताकद लावली आहे. काय पण करा, पण संजू परबचा पराभव झाला पाहिजे.
त्यांना कदाचित मी जड होत असेल किंवा त्यांना मी पुरून उरत असेल म्हणून ते तसं करत असतील,
रेकॉर्डवाले गुन्हेगार सावंतवाडी शहरात आहेत असं तुम्ही म्हणता, मग
असा मला संशय आहे की जी माणसं फिरतायत ती सावंतवाडी शहरातली दिसत नाही आहे. तेव्हा पोलिसांना त्यांना विचारून त्यांची धरपकड करून त्यांच्यावर गुन्हे आहेत का, मला आहेत म्हणून माहिती नाही, पण असं होऊ शकतं. हे शांत शहर आहे, इथे शांतता अबाधित राहावी म्हणून आमचे प्रयत्न आहेत.
पण अशी काही माणसं सावंतवाडी शहरात आले,
फोटो दिसत आहेत ना, पोलिसांनी शोधावीत. फोटो बघा कुठची माणसं आहेत, UP बिहारची माणसं आहेत.
पण अशा माणसामुळे काय फरक पडणार काही?
फरक नाही, शांतता भंग करतील, फरक काय पडत नाही.
मग हे जे बळजबरीने फोटो वगैरे काढतात असं तुम्ही म्हणता, ती माणसं कोण आहेत?
भारतीय जनता पार्टीची ती नावं घे, ते बघा फोटो बघा तुम्ही, तुम्हाला कळतील स्थानिक नेते आहेत की नेत्यांच्या बाजूला उभी आपलेच कार्यकर्त्यांचे प्रवेश दाखवत आहेत, ते दाखवू दे.
नाही, पण स्थानिक नेते आहेत की बाहेर, स्थानिक नेते आहेत की बाहेरची माणसं फोटो काढतात?
ते हवा तयार करतात, हवा तयार करून निवडणुका जिंकता येत नाही.
शहरात टू व्हीलरनं आपल्या परजिल्ह्यातली काही पाटील आडनावाची वेगळी माणसं टू व्हीलर येऊन लोकेशन सांगतात, तिथे येऊन पाकिटं देतात. याबद्दल म्हणजे बाहेरची जी लोकं येतात ना.
नाही, मी तेच बोलतो ना, प्रेस कशाला घेतली? आम्हाला संशय आहे, तुम्ही पत्रकार आहात, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, यांच्यावर फिरणारी माणसं आहेत का बघा तरी, कोण आहेत माणसं ती तपासा, शहरातली लोकं आहेत का? आणि काय केलं, भानगड केली, 2 तारीखपर्यंत इलेक्शन आहे, त्याला कोण जबाबदार आहे? यांच्यावर BJPचे कार्यकर्ते कशाला नाही आहेत? बाहेरची माणसं कशाला पाहिजेत? ग्रामीण भागातले कार्यकर्ते कशाला पाहिजेत? ती बाहेरची माणसं पोलिसांनी तपासलं पाहिजे ना सगळं.
UP बिहारची आहेत माणसं.
बघा तुम्ही, पोलीस बघतील कुठची आहेत ती.
नाही नाही, पण ह्या सगळी घटना आता तुम्ही म्हणता स्थानिक पोलिसांना तुम्ही जबाबदार ना, पण तुम्ही असं SPकडे वगैरे का मागणी करत नाही की इथं नाही नाही नाही, प्रश्न ऐकून घ्या.
नाही, मी प्रेसच्या माध्यमातून
तुम्ही SPकडे वगैरे का मागणी करत नाही की अतिरिक्त पोलीस बळ जिल्ह्यातून इथं द्यावं किंवा राज्यातून इथून यावं असं?
मी आज सार्वजनिक बोललो. मला जर 2 दिवसात फरक नाही दिसला तर मी SPकडे जाईन.
भाजपमध्ये जे काही प्रवेश दिसत आहेत त्यात काही अवैध व्यवसायासंदर्भातले लोकसुद्धा दिसून येतात, त्यावर तुमचं काय मत आहे?
बघा, पत्रकारांना सुद्धा माहिती आहे, प्रश्न विचारला तेच मी सांगतोय. ह्यांच्याकडनं गुन्हा होऊ शकतो लोकांच्या घरात घुसून फोटो काढताना. तुम्ही पत्रकारच बोलतायत, अवैध धंद्यावाली माणसं त्या BJP सोबत दिसत आहेत, मी नाही बोलत आहे.
नारायण राणे आणि दीपक केसरकर यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जे वलय आहे ते संपवण्याचा हा BJPचा कट आहे का किंवा षडयंत्र आहे का?
वैभव
BJP होती कुठे? तुम्हाला 3 तारखेला दिसेल. चारही नगराध्यक्ष, हे 3 नगराध्यक्ष हे शिंदे सेनेचे असतील आणि एक शहर विकास आघाडीचा असेल.
BJPचं काय राहणार नाही.
याचा अर्थ तोच होतो.
मग खासदारांचं हे संपुष्टात येणार.
खासदार काय,
भाजपचे खासदार आहेत नारायण राणे, ते त्यांच्या आतापर्यंत वर्चस्व राहिलं होतं, ते संपुष्टात येणार का थोडक्यात?
ते आमचे दैवत आहेत. राणेसाहेब आमचे दैवत आहेत, आम्ही त्यांना दैवत मानतो आणि त्यांच्या इच्छा जी होती त्या इच्छेला आमचा प्रामाणिक सपोर्ट होता. मग ते दीपकभाई केसरकर असतील, सन्माननीय निलेश राणेसाहेब असतील, पण काही व्यक्तींनी त्यांना मान्य नव्हतं, ते नाही केले.
सावंतवाडी नगरपालिका ही महाराष्ट्रात प्रतिष्ठेची निवडणूक केली जाते. इथं दिग्गज उमेदवारांच्या प्रचारात दिग्गज नेते म्हणजे मुख्यमंत्री आणि काही नेते इथं सावंतवाडीत येणार आहेत. ह्याच्यामुळे काय परिणाम होईल असं वाटतं काय?
येऊ दे ना, येऊ दे ना, 5 वर्ष आम्हीच असणार ना रोज. एक तास येतील आणि जातील, पुढे काय, पुढे काय? उद्या काय रेशन कार्ड करायचं असेल, नगरपालिका कोणाचं पाणी गेलं असेल, कोणाचा दिवा बत्ती गेलं तर आम्हीच बघणार ना. ते कुठे येणार? ते नाही येणार आहेत कोण.
प्रभाग 7 मध्ये तुम्ही आहात ना, तिथं विरोधकांचा नारा आहे की रिटर्न टू मडुरा, यशस्वी होणार का त्यांचं काय?
हो, मला जेव्हा मी नगराध्यक्षाला उभं राहिलो होतो तेव्हा हेच नारे दिले गेले. तुम्ही त्या इलेक्शनला स्वतः होता साहेब. काय झालं, काय झालं, काय आलो निवडून ना. आम्ही 70 वर्ष सावंतवाडी शहरात राहतो, 70 वर्ष. माझ्या जन्माच्या आधी 20 वर्ष माझे वडील राहतात.
त्यामुळे ते रिटर्न बिटर्न हे रिटर्न जातील, जे येत आहेत ते बाहेरनं येत आहेत ना, ते सगळे रिटर्न जातील. मी बोलणार नाही. अरे बोलायची हिंमत कुठे आहे? तू फक्त बोलच. मी बोलणार नाही, दम असेल तर बोल. विकासावर बोलणार, कसल्या विकासावर बोलणार? स्वतःचा विकास करणारी माणसं विकासावर बोलणार नाही. आणि दुसरा विषय, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. हे जे हॉस्पिटल थांबलं आहे, निधी आलेला आहे, टेंडर झालेलं आहे, पण अशा अटी घातल्यात जे कोण मालक आहेत त्यांनी, ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होऊ शकत नाही. ह्या ज्या विकासाच्या गप्पा करतायत ना की आम्ही हे करणार ते करणार, त्यांचे उमेदवार, पहिलं एवढंच जर प्रेम असेल सावंतवाडी शहरावर तर तुम्ही जागा फुकट द्या, मोफत द्या जागा, आणि तुमचं प्रेम सिद्ध करा. तलावावर केस आहे, उद्या हा तलाव, आज मी सावंतवाडीकरांना आवाहन करतो की त्यांची तलावावर गेली 20 वर्ष केस आहे. मी नगराध्यक्ष होतो, मी सगळी फाईल बघितलेली आहे. आपली जागा 40 एकर जागा आहे, ती आपली जागा म्हणून त्यांची केस चालू आहे. एक बाजू त्यांच्या बाजूने अशासाठी निकाल लागला की नगरपालिकेतला एकही CO किंवा अधिकारी केसला हजर राहिले नाही. केसला हजर न राहिल्यामुळे त्यांच्या बाजूने निर्णय दिला गेला आणि त्याला परत स्टे घेतला नगरपालिकेने, आणि ती केस आता चालू आहे. उद्या जर अशा गोष्टी आल्या, ह्यांना निवडून दिलं तर हा उद्या हे माझा हात तुम्हाला मस्करी वाटेल, हा तलाव सावंतवाडीकरांचा राहणार नाही. म्हणून यांना कोणीही मतदान BJPला करू नये. जर मीच्या BJPला मतदान तुम्ही केलं तर हा तुमचा जो तलाव जी कोर्टात केस चालू आहे नगरपालिकेच्या विरोधात, हा ठराव घेऊन हा तलाव जाईल आणि जे सातबारा चोर आहेत ते उद्या तुम्हाला तलावात कंस्ट्रक्शन केलेले दिसतील. तर तलाव वाचवायचा असेल तर शिंदे सेनेला मदत केलीच पाहिजे. असं लग्नात जाऊचा का?